राज्याच्या अर्थसंकल्पात मुलींच्या मोफत शिक्षणासाठी 2000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मुलींना मोफत शिक्षण देणारा क्रांतिकारी निर्णय घेतल्याबद्दल राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचं कौतुक होत आहे. भाजपच्या वतीनं सोमवारी Kolhapur आतील विवेकानंद कॉलेज इथं साखर पेढे वाटून मुलींच्या मोफत शिक्षणाबद्दल आनंदोत्सव साजरा करण्यात आला. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुलींना मोफत शिक्षण देण्याची घोषणा झाली आहे. त्यासाठी राज्य शासनानं 2000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. या निर्णयाबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. विवेकानंद महाविद्यालय परिसरात सोमवारी साखर पेढे वाटप करण्यात आलं. भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, महानगर जिल्हाध्यक्ष विजय जाधव, गायत्री राऊत, रुपाराणी निकम, आझम जमादार, शिवानंद पाटील, संदीप कुंभार, मामा बोळवणकर यांच्या उपस्थितीत साखर पेढे वाटण्यात आले. राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी मुलींना मोफत शिक्षण देण्याची घोषणा केली होती. मात्र त्याची अंमलबजावणी होत नसल्याबद्दल काही उतावळ्या मंडळींनी चंद्रकांतदादांवर टीका केली होती. पण दिलेला शब्द पाळणार अशी ख्याती असलेल्या चंद्रकांतदादांनी मुलींच्या मोफत शिक्षणासाठी राज्य सरकारकडून 2000 कोटी रुपयांची तरतूद करून घेतली. शिक्षण क्षेत्रासाठी क्रांतिकारी ठरणाऱ्या या निर्णयाबद्दल नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.